शहाजी बापूंना सोडवेना आमदारकी, आमदारकीची हौसच भारी. आमदारकीसाठी कोण काय करेल याचा नेम नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या गाडीवर आमदारकीचा लोगो असल्याच्या बातमीनं नागरिकांचं चांगलंच मनोरंजन झालं होतं. आता आमदारकी गेल्यानंतरही शहाजी बापू पाटलांच्या गाडीवर आमदारकीचा लोगो ठळकपणे मिरवतोय. पंढरपूरमध्ये लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये एक कार्यक्रम होता, यासाठी ते पंढरपूरमध्ये आलेले होते. यावेळी त्यांची गाडी हॉस्पिटल समोर उभा होती, परंतु या गाडीवर आमदारकीचा लोगो स्पष्टपणे मिरवत होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील हे ठळक आमदार होते. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर त्यांनी केलेल्या काय झाडी काय डोंगर या वक्तव्यामुळे ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाले होते. परंतु मागील विधानसभा निवडणुकीत शेकापचे बाबासाहेब देशमुख यांनी त्यांचा पराभव केला होता. मला आमदारकी द्या, मी मंत्री झालोच म्हणून समजा, असं ते प्रचार सभांमधून सांगत होते. परंतु आमदारकी गेली, मंत्रीपदही राहून गेलं. आता आमदारकीचा लोगो तरी गाडीवर राहू द्या, असं तर शहाजीबापू पाटलांचं म्हणणं नसेल काय, अशा प्रश्न गाडीवरील लोगो पाहून पडल्याशिवाय राहणार नाही.